हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी कांदे पोहे बनवते, थोडेसे मटार घालून. तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे. तर इथे मी एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडेसे वाटाणे घेतलेत, कढीपत्ता घेतला, एक बटाटा घेतला. तर बटाट्याचे आपल्याला खूप पातळही नाही, मध्यम असे स्लाइस करून घ्यायचे आणि त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून पटकन बटाटा शिजला जातो, फ्राय होतो. नंतर चार मिरच्या आहेत त्यासुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घ्यायची. त्यानंतर एक टोमॅटो आहे, त्याच्यातलं मी अर्धच घालणार आहे. तर हे टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर आपलं कटिंग करून झालं आहे. कढाई गॅसवर ठेवते. त्यानंतर दोन ते तीन चमचे तेल घातलं आहे, कारण अर्धा किलोपेक्षा जास्त आहेत पोहे. तर हे शेंगदाणे माझ्याकडे भाजलेले होते, मी साल काढून घेतली आणि पुन्हा एकदा थोडंसं गरम तेलात जरा क्रिस्पी करून घेतले, फ्राय करून घेतले. आता हे मी काढून घेते. असे खरपूस शेंगदाणे पोह्यामध्ये खूप छान लागतात. त्यानंतर त्याच तेलात मी मोहरी घातली आहे अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा. त्यानंतर छोटा अर्धा चमचा मी जिरं घातलं आहे. जिरं मोहरी तडतडली की आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे, तसेच कढीपत्तासुद्धा घालायचा आहे आणि लगेचच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लगेच आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. कांदा टोमॅटो मऊसूद होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि परतून झाले की आपल्याला काय करायचं आहे, हे जे काही कांदा टोमॅटो आहे तर ते काढून घ्यायचं आहे. एखाद्या भांड्यात काढून घ्या किंवा जे भिजवलेले पोहे आहेत त्याच्यात घाला. तर इथे मी पाव चमचा हिंग घातलं आहे आणि मी ते काढून घेतलं. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी बटाटा घातला. तर बटाट्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून आपला बटाटा लवकर शिजला जाईल. आणि एक दोन मिनटं फक्त वाफ द्यायची. वाफ दिल्यावर पण बटाटा लगेच मऊ होतो आणि पुन्हा एक दोन मिनटं आपल्याला बटाटा थोडासा अजून भाजून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे.
त्यानंतर जे काही भिजवलेले पोहे होते तर ते पोहे घालून मिक्स करायचं आहे. तर हे पोहे मी चाळणीत नळाखाली स्वच्छ दोन चार पाण्याने धुवून घेतले आणि बघू शकता एकदम सुटसुटीत मोकळे छान असे भिजलेले आहेत, मऊसूत झालेत. तर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे छोटे चमचे दोन तीन मीठ घातलं आहे. तर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आज शनिवार असल्यामुळे सकाळची शाळा आणि त्यासाठी नाश्त्यासाठी हे पोहे बनवलेले आणि खूप मस्त झाले. आता त्याच्यातच मी तळलेले शेंगदाणे घातलेत, मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा कोथिंबीर घातल्यानंतर पण मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मीठ वगैरे व्यवस्थित लागले की पोहे खूप छान लागतात. आता आपल्याला दुसऱ्या कढईमध्ये एक अर्धा चमचा तेल घालायचं आणि त्याच्यात वाटाणा घालायचा आणि चांगला खरपूस मऊसूद होईपर्यंत थोडंसं मीठ घालून फ्राय करून घ्यायचा. थोडीशी हळद पण घालायची आहे. बघू शकता आता आपल्याला हे पोह्यांमध्ये पोह्यांवर वतून घ्यायचे वाटाणे. तर हा हिरवा वाटाणा ताजा ताजा होता, फ्रेश. म्हटलं चला जरा वेगळं काहीतरी ट्राय करूया आणि मिक्स करून घेतलं. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत पोहे, खूप मस्त झालेले. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.